नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अखेर काव्याने पार्थचं मन जिंकलेलं असतं. त्यानंतर पार्थही आता काव्याला माफ करतो आणि तिला विचारतो की तुम्ही माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला येणार का? तर काव्याला खूपच आनंद होतो आणि ती पार्थला होकार देते. पण यात अशी गडबड होणार आहे की रम्याला आता समजलं आहे की पार्थ काव्याला डिवोर्स देतोय. त्याचमुळे त्या दोघांना वेगळे करण्याचं नवं कारस्थान आता रम्या आणि वसुआत्या आपल्याला पुढे करताना पाहायला मिळेल. तर जीवाची बाईक घेऊन आता पार्थ काव्याला लॉंग ड्राईव्हला घेऊन गेलेला असतो. पार्थ आता विचार करू लागतो की आपण काव्याला सांगायचं की आपल्या मनात तिच्याबद्दल किती प्रेम आहे, पण जर का त्यांनी आपलं प्रेम स्वीकारलं नाही आणि मैत्रीही तोडली तर मग पुढे काय होईल? तेच दुसरीकडे आता काव्या विचार करत असते की आज मी पार्थला सांगणार की तुम्ही माझे बेस्ट फ्रेंड आहात. म्हणजेच पार्थ हा काव्यावर मनापासून प्रेम करतो, पण मात्र काव्या पार्थला फक्त तिचा एक चांगला मित्र म्हणून समजत आहे. तर आता काव्याचं हे मैत्रीचं रूपांतर प्रेमात कसं होईल हे पाहणं खूपच रंजक ठरेल. तर लवकरच येणाऱ्या पुढील भागात आपल्याला हा ट्विस्ट पाहायला मिळेल.